अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आपल्याला खूप सारे मेसेज आले होते की नित्यसेवा कशी करावी, कुठे करावी व केव्हा करावी. तर आज आपण नित्यसेवा या विषयावर व्हिडिओ बनवतोय, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर नित्यसेवा म्हणजे काय हे आपण पहिले जाणून घेऊया. तर नित्यसेवा म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृतमधील रोज क्रमशः तीन अध्यायाचे वाचन करणे व श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळा जप करणे ही झाली नित्यसेवा. तर नित्यसेवा केव्हा करावी? तर मित्रांनो, नित्यसेवा ही दिवसभरात केव्हाही केली तरी चालते. तुम्ही सकाळी अध्याय वाचले व संध्याकाळी अकरा माळा जप केला तरीही चालतो. तर नित्यसेवा कुठे करावी? तर मित्रांनो, नित्यसेवेला अशी कोणतीच जागा ठरलेली नसते. तुम्ही नित्यसेवा घरी देखील करू शकता किंवा केंद्रात देखील करू शकता, किंवा तुम्ही बाहेरगावी गेला असाल तर आपल्या मोबाईलच्या प्ले स्टोअरमध्ये अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर यांच्या प्रणित श्री गुरुपीठ या नावाने एक ॲप्लिकेशन आहे, ते आपण डाउनलोड करून त्यामध्ये सुद्धा आपण श्री स्वामी चरित्र सारामृतमधील तीन अध्याय व अकरा माळ जप करू शकतो. तर मित्रांनो, अशी आपण नित्यसेवा ही कायम करत राहावी व सेवा मार्गामध्ये राहावे. निस्वार्थ भावनेने केली गेलेली सेवा ही स्वामींपर्यंत नक्कीच पोहोचत असते. व्हिडिओ आवडला असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.